श्री स्वामी समर्थ. घरात पैशाची चणचण आहे, घरात आर्थिक अडचणी आहेत, कितीही प्रयत्न केले तरी पैसा टिकत नाहीये, तर मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार तुमच्या आयुष्यात धनवर्षाव घेऊन येणार आहे. फक्त हा उपाय करा, तुम्हाला पैशाची चणचण, आर्थिक अडचणी, कितीही प्रयत्न केले तरी पैसा टिकत नाहीये, तर मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी असे कोणते खास उपाय करावेत जे केल्याने तुमच्या घरात पैशाचा वर्षाव होईल आणि सुख समृद्धी नांदेल. चला जाणून घेऊया. म्हणूनच शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः भगवद्गीतेमध्ये म्हटलंय की मी या महिन्यामध्ये मार्गशीर्ष आहे. हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि माता महालक्ष्मी दोघांनाही समर्पित आहे. या काळात केलेले व्रत, दानधर्म आणि पूजा विशेष फलदायी ठरतात आणि म्हणूनच या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. हे व्रत कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुहासिनी महिला करतात. अनेक पुरुषही हे व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्यात यंदा एकूण चार गुरुवार असणार आहेत. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला आहे, दुसरा गुरुवार चार डिसेंबरला, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला असणार आहे. आता पहिलाच गुरुवार सत्तावीस डिसेंबरला असणार आहे. त्यासाठी आपण एक प्रभावी उपाय करू शकता ज्यामुळे धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही आणि तुमच्यावर लक्ष्मी कृपा होऊन धनवृद्धी होण्यास मदत मिळेल. पण त्यासाठी काय करावं तर पहिल्या गुरुवारी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही खास तयारी करावी. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते आणि आणि स्वच्छ तसेच पवित्र घरात तिचा वास असतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. त्यामुळे गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून घर पूर्णपणे स्वच्छ करून घ्या. घराच्या मुख्य दारापासून ते पूजेच्या ठिकाणापर्यंत लक्ष्मीच्या पावलांनी रांगोळी काढा. ही पावलं घरात धनलक्ष्मीच्या आगमनाचे प्रतीक आहेत. ज्या ठिकाणी घट मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून रांगोळीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यावर एक चौरंग किंवा पाट ठेवा आणि त्यावर लाल रंगाचं स्वच्छ वस्त्र अंथरा. या लाल वस्त्रावर थोडे तांदूळ पसरून त्यावर तांब्याचा किंवा चांदीचा कलश ठेवा.
या कलशात पाणी, थोडे गंगाजल, दुर्वा, एक सुपारी, एक नाणं, हळद, कुंकू आणि अक्षता घाला. कलशाच्या तोंडावर आंब्याची पाच किंवा सात पाने ठेवून त्यावर नारळ ठेवा. या नारळाला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानून त्याला साज शृंगार करा. देवीला दागिने, फुलांची वेणी घालून सजवा. शिवाय कलशासमोर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो किंवा श्रीयंत्र स्थापित करा. अशा प्रकारे गुरुवारची विशेष पूजा विधी करा आणि व्रत करा. आता पाहूया पहिल्या गुरुवारी धनप्राप्तीसाठी पूजेचे नेमके विधी कोणते आणि खास उपाय कोणते करावे. तर कोणत्याही शुभकार्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. कलशाच्या उजव्या बाजूला गणपतीची स्थापना करून त्याची आधी पूजा करा. त्यानंतर महालक्ष्मीची मनोभावे पूजा करा. देवीला लाल रंगाची फुलं, विशेषतः लाल गुलाब आणि कमळाची फुलं अर्पण करा. विडा, खोबरं, खारीक, बदाम आणि वेगवेगळी फळं नैवेद्यासाठी ठेवा. प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या पदार्थाचा नैवेद्य दाखवल्यानेही देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. शिवाय गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि धूप लावून पूजा करा. पूजेमध्ये महालक्ष्मी व्रताची पुस्तिका ठेवा आणि पूजा झाल्यावर त्यात दिलेल्या देवीचं महात्म्य आणि कथा वाचा. ही कथा वाचल्यानं किंवा ऐकल्यानं दुःख आणि दारिद्र्य दूर होऊन सुख, समृद्धी, संपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होतं अशी श्रद्धा आहे. या दिवशी ओम महालक्ष्मी नमः किंवा आपल्या आवडीच्या लक्ष्मी मंत्राचा जप करा. पूजेनंतर देवीची आरती करून तिच्या आगमनासाठी प्रार्थना करा आणि काही चुकलं असल्यास क्षमा मागा. रात्री घराबाहेर आणि अंगणात दिवे लावा. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मोती शंखाचे काही उपाय केल्याने धनप्राप्तीसाठी खूप फायदेशीर ठरतात असं मानलं जातं. पण त्यासाठी काय करावं तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी किंवा शुक्रवारी मोती शंख घरी आणा. गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंना आणि शुक्रवार देवी लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे हे दिवस अधिक शुभ मानले जातात. शिवाय मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे. देवी लक्ष्मीचं व्रत या दिवशी केलं जातं, म्हणून या दिवशी आपण ही शंखाची पूजा करू शकता. घरी आणल्यावर मोती शंखाला दूध आणि गंगाजलानं स्वच्छ धुवून घ्या. संध्याकाळी आरती करून भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचं ध्यान करताना या शंखामध्ये अखंड तांदूळ भरा. जर अखंड तांदूळ नसतील तर हळदीच्या गुठ्ठ्याभोवती धागा गुंडाळून ते शंखामध्ये ठेवा. त्यानंतर हा शंख आपल्या घरातील मंदिरात लाल वस्त्रावर स्थापित करा. असं केल्याने घराची आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारते, कर्जमुक्ती होते आणि धनसंपत्तीत वाढ होते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. हा उपाय ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलेला गेलाय. आता या व्रताचे नियम आणि उद्यापनाबद्दल जाणून घेऊया.
शक्य असल्यास पहिल्या गुरुवारी उपवास ठेवा. सकाळी फक्त पाणी, दूध आणि फळं यांचं सेवन करा. संध्याकाळी गोड पदार्थाचे भोजन करू शकता. बुधवारी सूर्यास्तापासूनच शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण आणि मांसाहार टाळा. शिळे अन्न खाणं टाळा आणि ताजे अन्न खा. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. या दिवशी किमान सात सुहासिनी महिलांना घरी बोलावून त्यांना हळद, कुंकू, महालक्ष्मी व्रताची पोथी, एक केळ आणि एक रुपया दक्षिणा म्हणून द्या. हा अगदी साधा सोपा उपाय आहे जो तुम्ही व्रताच्या दिवशी करू शकता. या उपायांनी आणि श्रद्धेने केलेले मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत निश्चितपणे तुमच्या घरात सुख, शांती आणि भरभराट घेऊन येईल. तर मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे उपाय तुम्ही नक्की करून पहा. तसेच तुमच्या नातेवाईकांना देखील शेअर करायला विसरू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.